चिंचकरच्या शेजारी ते भाऊ पुजारी आहेत ना, त्यांच्याकडे ज्योतिष आला आणि त्यांनी ज्योतिष सांगून दोनशे रुपये यांच्या पुजाऱ्यांच्या वडिलाकडून घेऊन गेले. पांडुरंग पुजारी आले आणि चिंचकरला सांगितलं, दत्तू मामा म्हणलं माझ्याकडं त्या ज्योतिषाने दोनशे रुपये घेऊन गेले. यांनी ज्योतिषाला बोलवलं की म्हणलं माझं भविष्य सांगायचं. मग तो चिंचकरचं भविष्य सांगायला, तुझ्या हातावर एक तीळ आहे बघ, तुझ्या घराच्या पाठीमागे एक गोळ आहे, म्हणून तुझ्या घरात गोळ आहे बघ. काळे कपडा कधी अंगामध्ये घालू नको, शक्यतो कपडाच कधी अंगामध्ये घालू नको. असं बोलल्यावर चिंचकरला राग आला. चिंचकर त्याला म्हणले की मला पण भविष्य येतं. ते म्हणले तुला कसं काय भविष्य येईल? ते म्हणले तू घड्याळ लावून पाच मिनिटाच्या तुला माझ्याकडून मरस्त वरमाळ मिळणार आहे. हे जर भविष्य ठरलं तर मी लोणी सोडून लोणीला राहिलो नाही. उस लड़ाई में तुम्हारी जीत अवश्य होगी, लेकिन हस्तिनापुर को सुरक्षित रखो बेटे, हस्तिनापुर को.
अरे वा.
मला एक फासे पाच शाळेत घालावा गेलो. म्हणलं तुला किती मुलं आहेत? मी म्हणलं एकच. तू तुला एकच? म्हणलं, तुला किती? बत्तेचाळीस बायका आहेत त्या मला, नान्यान पोरा आणि एकशे पंचावन्न नातू आहे मला. माझ्या नादाला कोणच लागत नाही. लाल है लाल तो तुम्हारे गाल है, श्रीदेवी जैसी तुम्हारी चाल है, माधुरी जैसे तुम्हारे बाल है, जरा देखो मेरा दिल का क्या हाल है. अरे वो चोर नहीं चोरनी है, नाचती हुई लचकती हुई मोरनी है, उसने मुझे भरे बाजार में नंगा कर दिया, तंबू भाग. अगं छमक छल्लो, ते कई बार भी नखरा किया ना तो तेरी गोरी चमड़ी है ना खुरच खुरच के उतार दूंगा, समझे? उंदराला एडसोना आऊ.
गणपतीचं वाहन आहे उंदीर. शाईला एकदा शक्ती कपूर मला बोलला,
आऊ निळू भाऊ, चायला मी उंदराला पकडायला गेलो तो या बिळातनं त्या बिळात, त्या बिळातनं या बिळात काय लागला. एका बिळातनं बाहेर आला आणि मला बोलला, आऊ निळू भाऊ लोड करा जाओ.
यायला शक्ती, तुला किती वेळेला सांगितलं की उंदराच्या नादाला नको लागू. शाईला तुला जर का उंदीर चावला तर तुला प्लेग होईल.
आऊ.